हे हरतालिकेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आता मी चालली मंदिरात पूजेसाठी. चला तर आता सर्व महिला कशा पूजा करतात ते बघूया. आणि मी पण हरतालिकेची पूजा करणार आहे, कारण की आज माझा पण हरतालिकेचा उपवास आहे. आता मी जाते हरतालिकेच्या पूजेला.
मी आणि माझ्या मैत्रिणी हरतालिकेच्या पूजेसाठी मंदिरात जात आहोत. आता आम्ही मंदिराजवळ पोहोचलोय. समोरच आपल्याला शिवमंदिर दिसत आहे.
आता आम्ही शिवमंदिरात पोहोचलो आहोत आणि आता आतमध्ये जाऊन पूजा करणार आहोत.
मंदिराच्या बाहेरच एक फुलवाला आहे, तिथे आपल्याला हरतालिकेचे पूजेचे सर्व सामान मिळते. आता आपण मंदिराच्या आतमध्ये जात आहोत. हे आहे प्राचीन शिवमंदिर. गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी म्हणजे हरतालिका व्रत भाद्रपद महिन्यातील शुक्ल तृतीयेला येतो. या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा करतात. हरतालिका हे व्रत केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि मनासारखा नवराही मिळतो असं म्हणतात. म्हणून कुमारिका आणि सौभाग्यवती स्त्रिया हा हरतालिकेचा उपवास करतात. माता पार्वतीने हा हरतालिकेचा उपवास केला कारण महादेव पती म्हणून मिळावे यासाठी. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शंकर पार्वती देवीवर प्रसन्न झाले आणि देवीला दर्शन दिले. तेव्हापासून भगवान शंकरांनी माता पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून अनेक विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि मुली आपल्याला चांगला जोडीदार मिळावा यासाठी हा हरतालिकेचा उपवास करतात. आम्ही दरवर्षी हरतालिकेच्या पूजेसाठी ह्या शिवमंदिरात येतो. हे शिवमंदिर खूप प्राचीन आहे. ह्या मंदिरामध्ये नेहमी खूप गर्दी असते. हरतालिकेच्या पूजेसाठी सर्व सौभाग्यवती स्त्रिया ह्या मंदिरामध्ये हरतालिकेच्या पूजेसाठी येतात. हे शिवमंदिर खूप मोठे मंदिर आहे.
आता आम्ही हरतालिकेची पूजा करणार आहोत आणि ही माझी मामी. आता मामी आणि आम्ही बाकीच्या मैत्रिणी पण आलेल्या आहेत. आता सर्व मैत्रिणी मैत्रिणी मिळून आम्ही आता हरतालिकेची पूजा करणार आहोत. चला तर.
हरतालिकेची पूजा करण्यासाठी मी पंचामृत घेतले आहे, फुलं घेतली, अगरबत्ती, धूप, कापसाची वात घेतली आहे, तुपाचा दिवा घेतला आहे आणि पंचामृत घेतले. आता आपण पूजा चालू करणार आहोत. एक पाट घेतला आहे, त्या पाटावर मी आधी वाळूचा महादेव बनवून घेणार आहे. असं म्हणतात की हरतालिकेच्या दिवशी वाळूने बनवलेल्या महादेवालाच खूप महत्त्व असते, म्हणून मी आधी पाटावर वाळूने महादेव बनवून घेत आहे. मी पाटावर वाळूने छान अशी महादेवाची पिंड बनवली. खूपच छान महादेवाची पिंड तयार झालेली आहे.
महादेवाची पिंड बनवल्यानंतर महादेवापुढे नंदी तर हवाच, म्हणून एका बाजूला नंदी काढून घेतला आहे, एका बाजूला गणपती बाप्पा काढले आहेत आणि एका बाजूला पार्वती माता आणि तिची सखी असा संपूर्ण शिवपरिवार आम्ही पाटावर बनवला आहे। सर्व स्त्रियांनी पाटावर वाळूचा महादेव बनवून घेतलेला आहे आणि आता पूजेला सुरुवात होणार आहे। सर्वप्रथम स्वतःला हळदी कुंकू लावून घेतले आहे. त्यानंतर देवासमोर विड्याचे पान ठेवले आहे. अक्षदा हळद कुंकू वाहून मनोभावाने नमस्कार करून घेतलेला आहे. ब्राह्मणाने आम्हाला जशी पूजाविधी करायला सांगितली आम्ही त्या पद्धतीने पूजा चालू केलेली आहे.
जल स्नानम, जल से स्नान कराओ। ओम शुद्धवाला शुद्धवाला अच्छा तो जल स्नानम जल से तीन बार। हल्दी कुमकुम लगाओ, हलस पहला, उसके बाद कुमकुम, गुलाल, चावल, फिर फूल। ओम ह्रीं भूमे बाहुल्याय है चावल। ओम अक्षय। एक फूल चढ़ाओ। नाना सुगंधि वस्त्राणि यथा पुष्पाणि पूजा पुष्पमालां समर्पयामि। चलो एक बार नमस्कार कर लेते। नारियल लीजिए हाथ में अपने अपना। ओम श्री लक्ष्मी नारायणाभ्याम ओम श्री उमा महेश्वराभ्याम ओम श्री वाणी गंधर्वाभ्याम ओम श्री पुरंदराभ्याम ओम श्री माता पितृचरण कमलेभ्यो नमः, ओम देवताभ्यो नमः, कुल देवताभ्यो नमः, श्री ग्राम देवताभ्यो नमः, श्री स्थान देवताभ्यो नमः, ओम श्री वाट देवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। एतत् पंचधाम देवता श्री लक्ष्मी नारायणाभ्याम नमो नमः। एक फूल लीजिए, पानी में गीला मध्ये शिवसारे।
गौरी सहित हरितालिका व्रत पूजन कर्म यन्यून मधिकम कृतम तेन सर्वेण सर्वात्मा प्रसन्नोस्तु सदा मम। शिवाय नमः नाम कर्माहं गर्भ अमुक नाम कर्माहं अपना नाम लीजिए। शास्त्रोक्त सर्वेभ्यो तीर्थेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो पुण्य फल प्राप्ति अर्थम मम शरीरे मम गृहे मम व्यापारे मम नौकरेषु क्षेत्रे धर्म अर्थ काम मोक्ष यश कीर्ति विजय आरोग्य रिद्धि सिद्धि लाभ सकुटुंबस्य सपरिवारस्य कर्म यन्यून मधिकं कृतं तेन सर्वेण सर्वात्मा प्रसन्नोस्तु सदा मम। और कोई एक कामना बोलिएगा मन में अपने आंख बंद करके। ओम जजागतो जोरम जय जय बंतर सुत है वैसे नो रंगवान नो दिखान नो दिरेका संजय वराज संकल्प खोल दो शंकर जी के पास। एक चमचा में दूध दही लगाया घंटी उल्टा हाथ में पकड़ो, राइट हैंड से आरती करो। ओम जय शिव ओंकारा भोले हरे शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव भोले भोलेनाथ महाशिव हरे गंगे धारा हर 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 महादेव। एकानन चतुरानन पंचानन राजे भोले पंचानन राजे, हंसासन करुणासन हंसासन करुणासन वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव। अक्षमाला वनमाला मुंडमाला धारे भोले मुंडमाला धारे, चंदन मृग मद शोभित केसर मृग मद पर भोले शुभकारी। ओम हर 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 महादेव। श्वेतांबर पीतांबर वाघंबर अंगे भोले वाघंबर अंगे, सनकादिक ब्रह्मादिक सनकादिक गरुडादिक भूतादिक संगे। ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदाशिव जानत अविवेका भोले जानत अविवेका, प्रणवाक्षर के माझे ओंकारे हर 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 महादेव। त्रिगुण स्वामी की आरती जो कोई नर गावे, भोले प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी मन भजत हरे हर स्वामी मनवांछित फल पावे। हर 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 महादेव। ओम जय शिव ओंकारा, भोले हर शिव ओंकारा। ब्रह्मा विष्णु सदा शिवा, भोले भोलेनाथ महाशिवा, अर्धांगी धारा। ओम हर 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 महादेव। कपूर जला लीजिए। कपूर जलाने के बाद यहाँ आरती करके।
आमची हरतालिकेची पूजा खूपच छान झाली. आम्ही सर्वांनी पूजा झाल्यानंतर एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतले. हळदी कुंकू लावून झाल्यानंतर ब्राह्मणाचा आशीर्वादही घेतला, देवांना नमस्कारही केला आणि सर्वांना हरतालिकेचा प्रसादही दिला. ह्या शिवमंदिरामध्ये खूप साऱ्या विवाहित स्त्रिया हरतालिकेच्या उपवासाची पूजा करायला इथे येतात. अजूनही पूजा चालूच होती. भरपूर महिला अजून येतच होत्या आणि पूजा हरतालिकेची चालूच होती. आमची पूजा झाल्यानंतर आम्ही मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतले. महादेवाच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतले. आमची पूजा झाल्यानंतर आम्ही महादेवाच्या पिंडीजवळ येऊन महादेवाचीही पूजा केली आणि एका बाजूला अखंड दिव्याची ज्योत पेटवली. आमच्या हरतालिकेचा उपवासाची पूजा खूपच छान झाली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझ्या हरतालिकेची पूजा विधी कशी वाटली ते नक्की सांगा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.